नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या मिनी ब्लॉगमध्ये. तर आज आहे मदर्स डे, त्यानिमित्त आम्ही दोघी बहिणी निघालो आहोत आईसाठी काहीतरी गिफ्ट घ्यायला. मी विचार केला आईचा मोबाईल खराब झाला आहे तर आईसाठी एखादा मोबाईल घ्यावा. आईला साधाच मोबाईल आवडतो, तिला दुसऱ्या मोबाईलमधलं काहीच समजत नाही, म्हणून तिच्यासाठी हा मोबाईल घेतला. तिला गाणे ऐकत झोपायला खूप आवडतं आणि या मोबाईलमध्ये 1500 जुने गाणे होते. पाहिजे तसा मोबाईल मिळाला. माझा गिफ्ट तर मी घेतला. मग आम्ही निघालो साडी घेण्यासाठी. मोठी बहीण साडी घेणार होती. आम्ही साड्या बघायला सुरुवात केली. इथे पाहिजे तशी साडी नव्हती. मग आम्ही दुकानात आलो आणि आईला आम्ही येणार आहोत म्हणून सांगितलंही नव्हतं. म्हटलं अचानक जाऊन सरप्राईज द्यावा. खरं तर तिच्या बड्डेची तारीख कोणाला माहितीही नव्हती, म्हणून आज मदर्स डेच्या दिवशी तिचा बड्डे सेलिब्रेट करणार होतो. त्यासाठी भावानी व आम्ही ठरवलं होतं तिचा बड्डे सेलिब्रेट करायचा. आईसाठी काहीतरी करतोय म्हणून मी तर खूप खुश होते. मेन गोष्ट म्हणजे ती कधीच काही आमच्याकडून कधी घेत नाही. त्यांचं म्हणणं आहे आमचे हातपाय चालतात तोपर्यंत आम्हाला काहीही नको, नंतर तुम्हालाच बघायचंय. खरंच ज्यांचे आईवडील आहेत ते खरंच खूप नशिबान असतात. तर आता आम्ही घरी पोचलो. अचानक आम्हाला बघून सगळे खुश झाले. अचानक कसे काय आले, सगळे शॉक झाले. आम्ही आईला हॅपी मदर्स डे करत पाया पडल्या. आई वडिलांचा आशीर्वाद घेतला. आई तर खूपच खुश झाली होती. भावानी केक आणला होता आणि हे बघा चिल्लर पार्टी केक ठेवून तयारी करत आहेत. मग सगळेजण बड्डेसाठी जमा झाले आणि हे बघा आई बाबा आले. खूप छान वाटत होतं असं दोघांना येताना बघून. सगळ्यांचा बड्डे करणारे आई बाबा आज आम्ही त्यांचा बड्डे सेलिब्रेट करतोय. बड्डेला सुरुवात झाली, केक कापला, आम्ही सगळ्यांनी हॅपी बर्थडे टू you केला. एकमेकांना केक भरवायला सांगितला, आम्हीही भरवला, फोटो काढले, आईला गिफ्ट दिला. आता जरी ती काही बोलत नसली तरी मला माहीत आहे नंतर बडबड करणार, का पैसे खर्च केलेस, कशाला आणलास मोबाईल म्हणून. आईचा आनंद बघून खूप छान वाटत होतं. सगळ्यांचे हसरे चेहरे बघा किती प्रसन्न वाटतायत. तर अशा प्रकारे आम्ही आईचा बड्डे सेलिब्रेट केला. तर कसा वाटला आजचा मिनी ब्लॉग कमेंट करून नक्की सांगा.